सर्व खवय्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, संध्या उबाळे रेसिपीजमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पारंपरिक पद्धतीने गावरान गाजराचा हलवा. चला तर मग करूयात रेसिपीला सुरुवात. सर्वप्रथम हलव्यासाठी गाजर घेताना लालबुंद अशी गाजरं घ्यायची, पण इथे मी गावरान गाजरं घेतलेली आहेत. इथे मी अर्धा किलो गावरान गाजरं घेतलेली आहेत आणि ही गाजरं आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. गाजरं आपली स्वच्छ धुवून झालेली आहेत. आता या याच्या आपल्याला साली काढून घ्यायच्या आहेत. सगळ्या गाजराच्या साली काढून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण हे किसून घेऊयात. याप्रमाणे असं हे गाजर किसून घ्यायचं. आता मी हे सगळे गाजरं किसून घेते. कढईमध्ये मी अगदी अर्धा चमचा तूप घालते. तूप आपलं वितळलंय. आपण हा आता गाजराचा किस घालूयात. याला या तुपामध्ये आता परतून घ्यायचे. चांगल्या एक दोन वाफा आणायच्या आणि गाजरातले जीवनसत्वही कमी होत नाहीत. झाकण ठेवूयात, बघूयात. मस्त वाफ आलेली आहे. अजून असं आपल्याला दोन तीनदा करायचंय. गाजर खाली लागू द्यायचे नाहीत. मस्त वाफ आलेली आहे आणि आपले गाजर छान शिजलेले आहेत वाफेमध्ये. यामध्ये आपल्याला आता साईसकट दूध घालायचं आहे. साईमुळे हलव्याला खवा घातल्याचं टेक्स्चर येतं आणि हलवा मस्त होतो.
दूध गाजरामध्ये चांगलं मिक्स करून घेऊ आणि गरज लागली तर थोडं आणखी दूध घालूयात. दोन कप दूध आपण इथे घातलेलं आहे. आता गाजरं आपल्याला दूध आटेपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत.
आपण इथे दूध घातल्यावर झाकण ठेवायचं आणि गाजरं शिजू द्यायची. दूध पूर्णपणे आपलं आटलेलं आहे हलव्यातलं, तुम्ही बघू शकता. आता या स्टेजला आल्यावर आपल्याला साखर घालायची आहे. ही अर्धी वाटी साखर आपण यामध्ये घालूयात. थोडे ड्राय नट्स, हे ड्राय नट्स याच्यात शिजले की छान लागतात. आणि मनुके आता मिक्स करून साखरेमध्ये हलवा शिजू देऊ. साखरेमध्ये आपला हलवा छान शिजलेला आहे आणि याला खवा न घालताही खवा घातल्याचं टेक्स्चर आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मस्त असं खवा घातल्याचं टेक्स्चर आलेलं आहे आणि याची चवही छान येते. असं छान टेक्स्चर आलेलं आहे आपल्या हलव्याला आणि हा हलवा फ्रीजमध्ये आठ दिवस टिकतो. पण चला तर मग मैत्रिणींनो, आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनल सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. Thank you. Happy cooking. भेटूयात पुढील व्हिडिओत एका नवीन रेसिपीसोबत. हेल्दी खा आणि मस्त रहा.